पाणी घालतो पुढे.
मग ते कायसाठी होय?
ते आभाळ आलं.
हा?
आभाळ आलं ते.
आभाळ कुठं आहे गो?
नाही तर काय?
हा?
आई नाही आभाळ.
बाबा म्हणजे कामाला गेले का वावरात?
मी काय सांगू काय, मला पुसून गेला का रे?
मला वाटलं तर माहित समजा.
कपरच्या आम्हाला.
तू कर चहा, मी नाही पेत. चहा करू राहिली का?
कर म्हणतो तो.
तू कर, मी नाही करत. होय. हा? पाहू दे. साखर आहे का?
पाहतो बाबा आता. फोड बरं.
जाऊ.
टाक याच्यात थोडी.
हे घे साखर. टाकायचं काय करू राहिली तू? कढी?
आंबट करू का? पतलंसं.
काही कर बुवा.
पतलंसं.
काय मत आहे ना?
भाजीचं काय आहे?
हा?
काय आहे?
काहून बाजार नाही केला का?
हा?
बाजार?
आजचा बाजार आहे का?
केला नव्हता का?
केला होता.
कर. चहा कर. टाक ना अजून साखर चहा.
नाही का?
हा? तर?
होते.
होईल का तेवढ्यात चहा?
मुरमुरे खाते का?
मुरमुरे? ते. अद्रक ना, हे ना सन, अद्रक ना सन. मित्रांनो, आता चहा बरोबर, चहा पटकन.
तर आता चहा किती जणा बनवल? तिघा पुरता?
हं?
तिघा पुरता.
हो.
कर. अद्रक नाही टाकलं याच्यात.
काय कुठचं आलं रे?
हा, आता कोण खाऊन आलं ते?
सोडून ठेवलं ना झालं.
बांधून घेऊन ते. बाबा बाहेर गेले, बाबा येईन ना.
कुठे गेला आणि काय?
हा.
कुठे गेला आणि काय केला, काय सांगितलं काय?
येईन ना ते. ते अशीच तर करतो.
हो, नाही गेला.
पाय ना आता.
धरले भांडे तसे तसे घासले ना.
हा.
जेवली तर. फोन राखते.
भेटले दिले पैसे?
कोणाला नाही का? पैसे काय ते भेटले?
तर भेटायचे आहे. बाय बाय. आला का तो वरता? तर मित्रांनो, बढियापैकी आता चहा बनला आपला गरमागरम चाय पिऊन घ्या. काळा चहा आहे ना? हा.
हो.
दूध नाही आहे.
काय बोलू रे?
हा.
किती म्हशी बांधल्या?
पाच. बोल ना, बोल बोल. पॉवर कमी केला, झाला वाटते ना? झाला, बनला तो चहा. बंद करू द्या. इकडे घुमव, इकडे इकडे. हा, घुमव तसा फिरव. हा, झाला बंद. देऊ का मायले आवाज?
राहू दे ना.
हम्म? झाला ना आता काय काय.
असा चहा बनवला बढिया. पाहू किती काय आहे तर गोड.
दाखव माझे.
घे. दिसला का? आई, आई, बलावते, बलावते.
घे. ह्या घे.
हा.
ह्या माझे. ह्या तू घे. पटेल घे ना.
तो नाही पेत ना चहा?
बस पाहिजे.
हा, ये. बशी, बशी. एक कप, दोन, तीन. बशीनं पेता का तू चहा?
घे. पटेल घे. तीन. आली?
हो. या चहा. हो, पे. जमला का? झाला का बरोबर? हे घे. आता आजीने बनवलं ना आपल्या, पाय ना आता कसा बनवला तर.
ठेव खाली.
घे. कमला आजीने बनवला ना.
ह्या ओमले देऊन दे.
सोम.
दुकानात गेला तर साखर आणायला, साखर नाही म्हणे तर. मला बोलतो चक्कर आला सारखं. आण म्हटलं बापा.
तू ना आणली का मा साखर? हा?
मग आणि
मग सांगायला नाही पाहिजे.
मग आणि साखर पाणी करू. जशी मांग. हाय.
हा?
डब्यात होती ना रे ओलीशी.
मग सांगायला नाही पाहिजे होतं का?
काय?
साखर आहे म्हणून. साखर, साखर.
अरे तुझ्या बापानं आणली ठेवली, मध्ये ठाऊक नाही. आता मी डब्बा हुसकला.
जाऊ दे, बाबा कुठे गेले माहित नाही. घरी तर लय वेळचे आले ते.
फोन लाव बरं.
पासबुक ठेवलं तेपासून. कोणता दौरा करू राहिले तिथं?